इचलकरंजीतील सुतारमळा परिसरातील भंडारी हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या 17 वर्षीय यश अजित यादव, राहणार सध्या भंडारी हॉस्टेल, मूळगाव पलूस, जिल्हा सांगली या युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली. यश हा मूळचा सांगली जिल्ह्यातील पलूस येथील रहिवासी असून सध्या इचलकरंजीत खासगी अकॅडमीत शिक्षण घेत असून राहण्यासाठी हॉस्टेलमध्ये वास्तव्यास होता. सकाळी बाथरूममध्ये गेल्यानंतर बराच वेळ बाहेर न आल्याने आत गळफास लावून घेतल्याचे समजल्याने गंभीर अवस्थेत सेवा सदन निरामय प्रायव्हेट लिमिटेड हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र तपासणीनंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केले. याबाबतची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्याकडून इचलकरंजी पोलीस ठाण्यात देण्यात आली. नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त करत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिल्याने IGM मध्ये तणाव निर्माण झाला होता. त्यानंतर नातेवाईकांनी इन कॅमेरा शवविच्छेदनाची मागणी केल्याने मृतदेह CPR मध्ये हलवण्यात आला. याबाबत पोलीस उपनिरीक्षक माने, पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे व हुजरे यांनी भेट देऊन तपास सुरू केला आहे. पुढील तपास पोलीस नाईक पाटील करीत आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट असून पोलीस तपास सुरू आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.